इतक्या वाईट पद्धतीने निर्घृण हत्या अख्ख्या देशात इतक्या वाईट पद्धतीने कुणी एका समाज कार्यकर्त्याची आणि सरपंचाची झाली नसावी, इतकं गंभीर हे प्रकरण आहे. आणि म्हणून प्रथमतः त्याचा मनपूर्वक असा निषेध करतो. मी कालपासून सर्वसामान्य लोकांशी, या कुटुंबियांशी बोललो, तसंच इतर लोकांशी बोललो. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे की शेवटचा माणूससुद्धा गँगमधला जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी यांना सोडणार नाही, मी ते काम करणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक चाणक्य आहेत, हुशार माणूस आहे, स्वतः वकील आहेत, कायद्याचा अभ्यास असणारा माणूस आहे. त्यामुळे अतिशय परफेक्ट पद्धतीने, कारण जर थोडी जरी चूक झाली तर जेव्हा कोर्टात जाईल त्यावेळेस मोठे मोठे वकील राहतील. आज 4 आणि 5 हजार कोटीचे मालक, घरगडी असणारा माणूस 5,000 कोटीचा मालक होतो म्हणजे तो किती शातीर आहे हे लक्षात येते. त्यामुळे त्या पैशांचा वापर करून तो निश्चितपणे तिथे कोर्टात देखील मोठमोठे वकील वापरून कुठे एखादी मिसिंग लिंक सापडली तर त्याच्यातून तो सुटेल. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि सर्व अधिकाऱ्यांचं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जे काम चाललं आहे ते माझ्या मते सुरळीत आहे. दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळतील. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचंही रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की अन्यायाच्या विरुद्ध कसा लढणारा माणूस आहे. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतंय की अजितदादांच्या बाबतीमध्ये परखड नेतृत्व म्हणून बोललं जातं, परंतु एवढ्या सगळ्या महाराष्ट्राला चुकीची गोष्ट वाटत असताना walmik karad याचं हे साम्राज्य आणि त्याच्यातून ही विषवल्ली निर्माण झाली आहे, हे असताना त्यांना बाकी काही वाटत नाही. थोडंसं त्याचं शल्य मला वाटतं, कारण कडक माणूस आहे तो, परखड आहे. परखडपणे त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत आणि संपूर्णच राज्यकर्त्यांच्या विरोधात कुठेही अविश्वास होणार नाही असं वागलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे. ते करतील ते मला वाटतं. काही लोक इथे येऊन ओबीसी समाजाच्या नेत्यांवर अन्याय होते वगैरे हे जे बोलतायत ते चुकीचं आहे. इथे संतोष देशमुखची झालेली हत्या आणि त्या हत्यारांना फासावर लटकवणे, डायरेक्ट इनडायरेक्ट सगळ्या जेवढ्या यंत्रणा आहेत, इंटेलिजन्सच्या आहेत, फॉरेन्सिकच्या आहेत, या सगळ्या करत हे गुंफत आज वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा आहे, पण या खंडणीच्या गुन्ह्याच्या पाठीमागचं सगळं षडयंत्र आणि त्याच्यातून पुढे झालेला हा मर्डर आहे, हे वास्तव आहे ना. आणि मग तो खंडणीचा गुन्हा जर त्या पवनचक्कीच्या संदर्भात होता आणि त्याचाच पर्याय पुढे इथपर्यंत आला होता. तर निश्चितपणे walmik karad याच्या मेन बेस तोच आहे. हे वास्तव सर्वसामान्य अख्ख्या महाराष्ट्रातल्या माणसाला कळतंय आणि ते जर आपल्या प्रशासनाला कळत नसेल, पोलिसांना कळत नसेल तर आश्चर्य आहे. झोपलेला आपण उठू शकतो, झोपेचं ढोंग घेतलेल्याला नाही उठू शकत. आणि म्हणून मी एकनाथराव शिंदे यांना देखील ब्रीफ करणार आहे. सगळं वाईट अवस्था आहे, याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून डायरेक्ट इनडायरेक्ट जे जे इन्व्हॉल्व आहेत, काही कल्प्रिट आहेत जे आता जेलमध्ये आहेत, काही आत आहेत, पण यांना साथ देणारे आणखी बरीच मोठी यंत्रणा खाली आहे, ती सगळी यंत्रणा ठेचून काढली पाहिजे.